सोलापूर हैदराबाद महामार्गावरील दोड्डी फाट्याजवळ एसटीने दुचाकीला दिलेल्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू, एक जण गंभीर जखमी. सोलापूर हैदराबाद महामार्गावरील दोड्डी फाट्याजवळ गुरुवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास एसटी त्याचा क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एल शून्य पाच त्रेपन्न याने दुचाकीला जोरात धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तसेच बसमधील प्रवासीही जखमी झाले आहेत. या अपघातात प्रदीप सोमवंशी, वय वर्षे चोपन्न, राहणार शेळगी या दुचाकी चालकाचा मृत्यू झाला, तर सतीश सोमवंशी हा गंभीर जखमी झाला आहे. हैदराबाद रोडवरून सोलापूरकडे एसटी बस येत होती. एसटीमध्ये जवळपास तीस ते पस्तीस प्रवासी होते. हैदराबाद सोलापूर महामार्गावरील दोड्डी फाट्याजवळ समोर जाणाऱ्या दुचाकीला एसटीने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील एक जण जागीच ठार झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. या घटनेत बसमधील प्रवासीही जखमी झाले आहेत. दरम्यान दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. घटनास्थळी पोलीस पोहोचले. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत पंचनामा सुरू असल्यामुळे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अपघात झाल्यानंतर घटनास्थळावरून एसटी चालक फरार झाला. अपघातात प्रदीप सोमवंशी हे बेशुद्ध पडले. बेशुद्ध अवस्थेत जावई शिवाजी मस्के यांनी रुग्णवाहिकेतून सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच प्रदीप यांचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. दरम्यान सतीश सोमवंशी यांना उपचाराकरिता सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.